ते
अरे बाबा, हे वटपौर्णिमे खय आंबे नेतात.
मग ते काय फळाच आहेत ना ती, ते चालतात.
हे लोणच्याचे होत, हे लोणच्याचे होत.
वडाक खंय माहिती या? वडाक वडाक माहित नाही काय आता.
अरे ती खातली ना.
हं.
काय माहिती.
अळवड्याचा. हो, अळवडे करतात ना, अळवडे करूचा अळू अळू आहे. या बाजूक आपल्या उडदाचा आणि कुळदाचा पीठ बघूक मिळत आहे बघा, जा तीनशे रुपये किलो असा.
मेथी,
त्या टेबलावर आपल्या ना वेगवेगळा बघा इंटरेस्टिंग काय काय बघूक मिळाला. एक तर ते भाजलेले शेंगे पॅक करून आणले आहेत, साधारण पन्नास रुपये असू शकता या, असा माका वाटता. आजी खंय ना आणलं हे? खंय पण घर खंय? हिवाळ्यात हिवाळ्यात नाही आणलं म्हणजे आमच्या शेजाराकच तू. एक जर पत्ती आपण त्या भातामध्ये टाकली ना तर सेम पुलाव भातासारखंच, म्हणजे तुमका वाटतला की बासमती राईसच केलेलो अशा टाईपमध्ये. दोन तीन बाजारांमध्ये मी बघत होते एक कुड्याचे शेंगे जे माका दाखवूक मिळाले नाही तुमका, हे पण खारात घालून खातात. ओव्याची पाना ह्याची भजी केली जाता, भजी, आणि टेस्टी भजी लागते एकदम. तर कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. आणि आज असा ओरसतो बाजार आणि माझ्यासोबत असा बाबू. बाबूक तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला असतालाच, मुंबईच्या व्हिडिओमध्ये, कारण बाबू मुंबईत असता, पण आता इलो इकडे, आता चतुर्थीपर्यंत गावाकच असतला, त्याच्यामुळे बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमका दिसत आपल्या. दुसरी गोष्ट ओरोस ना, ओरोसचं दुसरा नाव सिंधुदुर्ग नगरी, आणि सिंधुदुर्ग नगरी आहे ना रेल्वे स्टेशन सुद्धा असा इथून दोन किलोमीटरच्या अंतरावर. आम्ही आता असं इकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात उभे, त्या त्यासाठी पुतळो छत्रपती शिवाजी महाराजांचो. आणि बाजार भरता मेन हायवेकच, जसा की मुंबई गोवा हायवे आहे ना, तुमका बऱ्याच वेळा मी सांगितलंय मुंबई गोवा हायवेक जे भरणारे बाजार आहेत ना, तो बांद्याचो पहिलो बाजार गोव्याच्या साईडने, बांद्याच्या नंतर मग तो कुडाळचो बाजार, कुडाळच्या नंतर सावंतवाडीचो बाजार, त्यानंतर ओरोसचो बाजार, असे बाजार भरतात सगळे. तर आम्ही आता इलो ओरोसच्या बाजारमध्ये, आणि ओरोसचो बाजार आजूबाजूची ठिकाणं आहेत ना, आर टी ओ ऑफिस असा, इकडे पोलीस स्टेशन असा, सिव्हिल हॉस्पिटल असा, बांधकाम विभाग विभागाचा ऑफिस असा, जिल्हा परिषद ऑफिस, अशी बरीचशी ठिकाणं असत. तर ओरोसचं दुसरं नाव सिंधुदुर्ग आता तुमका आता मी सांगितलंय. सिंधुदुर्गच्या पो म्हणजे रेल्वे स्टेशनचं नाव सुद्धा सिंधुदुर्ग ह्याच असा, ओरोस नाही आहे. तर ओरोस या जुना नाव असा, त्याचा नवीन नाव असा सिंधुदुर्ग. तर आम्ही आता असं मुंबई गोवा हायवे आणि हायवेवरच भरणारो बाजार आहे इकडे मागच्या साईडी का. आपण आता त्या बाजारात जाऊन बघूया की आपल्या ह्या बाजारात काय नवीन बघूक मिळतं आता. तर तुम्ही जो प्रतिसाद देतास बाजारपेठेच्या सिरीजमध्ये सिरीजला, तो खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद असता, रिस्पॉन्स चांगला असता, कमेंटसुद्धा भरपूर येतात, व्ह्यूजसुद्धा चांगले येतात. त्याच्याबद्दल तुमचा सगळ्यांचा एकदा खूप खूप धन्यवाद. तुमचं जे असंच जर प्रेम मिळत राहिलं तर अजून खूप तुमका बाजार दाखवचे आहेत, ते सुद्धा मी लवकरात लवकर दाखवीन. जास्त वेळ न घालवता आता डायरेक्ट आपण जाऊया बाजारात आणि बघूया काय काय येईल आता. चला.
ह्या तुमका समोर दिसता ता उड्डाण पूल हा. अ, त्यासाठी गोवा साईड आहे ती. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो असा. अ, त्याच्या बाजूकच ती जी मोठी इमारत दिसता ना तिकडे आर टी ओ ऑफिस असा आणि ती गोवा साईड असा आणि ही मुंबई साईड असा. ह्यो उड्डाण पुलावरना बाहेरचे ग- मोठे गाडये जातात आणि खालून हे छोटे गाडये जातात. तर ह्यासाठी जो आतमध्ये रस्तो गेलो ना तिकडे सिव्हिल हॉस्पिटल, अ, दुसरे इ- इतर जी अ, म्हणजे अ, ऑफिस वगैरे असत किंवा जिल्हा परिषद ऑफिस वगैरे अशी जी आहेत, अ, तिकडे जाऊक ह्यो रस्तो असा. आणि रेल्वे स्टेशनला पण ह्या रस्त्यानं आपण जाऊ शकतो, जा दोन अडीच किलोमीटर असा. आणि इथूनच आपलो बाजार भल भरता. इकडे जुना अ, एक गल्ली आहे छोटीशी, त्याच्या शेवटला एकदम मच्छी मार्केट असा आणि खाली पण तिकडे अ, दुकानं लागली आहेत. आता आपण सुरुवात करूया इथून काय काय नवीन आ- आपल्याला बघूक मिळता इकडनं आपण बघूया. आंबे कसले? खोबरे आंबे नाही, ते म्हणतात करेल करेल. हा आंबे किती रुपये आयो एक? शंभराक तीन, एक पन्नास रुपये असा. उद्या ह्या रे वटपौर्णिमा त्याच्यासाठी इले ते.
अरे बाबा, हे वट पौर्णिमे खय आंबे नेतात.
मग ते काय फळाच आहेत ना ती, ते चालतात. हा.
हे लोणच्याचे होत, हे लोणच्याचे होत.
वडाक काय माहिती हा? वडाक वडाक माहित नाही काय आता.
अरे ती खाताली ना.
हं.
काय माहिती.
हे कसे हे कसे हो भाजीचे फणस? फणसाचे गरे होत पन्नास रुपये असतला या. काका ह्या कसा काय हो? ह्या कसा? काकांचं लक्षात नाही हा.
प्रांजलला
यासाठी क- अजून अननस आहेत. अननस खायची पावशी किती रुपये? ही सत्तर रुपये आणि ती साठ रुपये. आणि नारळ कसे लावलं?
नाही ते हय जातली. आता आम्ही आंबोळी दाखवणार ते.
ठीक आहे. पावसाचा सीझन आहे त्याच्यामुळे छत्री रिपेअर करणारे काका पण दिसतात आपल्या एक बाजारात. आणि यासाठी पुढे भाजीचा पण दुकान असा. हे बघा. तर इकडे आतमध्ये गेल्यानंतर आपल्या भाजीची दुकानं जास्त मिळतली आहेत आणि पुढे ह्याच्या शेवटच्या टोकाक मच्छी मार्केट असा. आपण ते सुद्धा रेट काढूया कसे आहेत ते. कसे आहेत आंबे?
एक किलो शंभर. तोतापुरी आंबे
किलोमध्ये किती बसतात?
तीन चार
तीन ते चार. एक किलोमध्ये शंभर.
तीनच बसणार
कडावलच्या बाजारात पण सेम रेट होतो हेच आंबे. केळी कशी आहेत?
हो.
केळी कशी होती?
केळी साडे पन्नास. तोतापुरी आंबे आराम
पन्नास पन्नास रुपये डझन.
ओ भाभी उद्या बोला जरा.
वीस रुपये वाली आहेत.
एक किलो शंभर. तोतापुरी आंबे कला संपले.
गावठी आहेत काय हे? गावठी आहेत.
तोतापुरी आंबे
हा वीस रुपये, वीस रुपये एक ना? वीस आणि एक बरी आहे वीसाच्या मानान. आणि मोठे आहेत वाली. हे बघा. हो. आणि ह्याचे फणसाचे गरे कसे आहेत?
तोतापुरी आंबे खला
चाळीस रुपये. किती आहेत आतमध्ये? मोजून टाकलेले आहेत का नाही?
भेटणार नाही.
शंभरला चार मके, पंचवीस रुपये एक, सेम रेट असत कालच्या बाजारातले, जसं की कडावलच्या बाजारात बघितलेलं. त्यानंतर इकडे भाजी आ, ओली लाल भाजी, मोहरीची भाजी, तिकडे कोथिंबीर असा वीस वीस रुपये पेंडी. फणस इल्यात, फणसाचा जरा रेट काढूया कसो हा तो. केळीचा बॉन्ड असा या भाजीसाठी वापरतात आणि भाजी मस्त होता, टेस्टी. किती बोललात या? पन्नास रुपये. किती रुपये? चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये मस्त असा. इकडे फणसाचे गरे सुद्धा असत मस्तपैकी, तवशीत. काय तो कसो? कसली पेवग्याची रानभाजी आहे ती.
शेवगे गाव रानभाजी. होय.
जर जरा ती पेव्याची भाजी म्हणतात ती, पेव्याची भाजी, पेवग्याची भाजी.
शेवग्याची शेवग्याची.
ही किती रुपयाना गे? वीस रुपये पेंडी. रानभाजी आहे ही, फक्त पावसात मिळता, बाकी कधी मिळत नाही ती.
होय होय.
आणि ते हे एकच महिनो ह्यो आता जो, नंतर मिळताना कठीण आहे ती. तर पावसात जर तुम्ही कोणी खालाच नसाल तर नक्कीच एकदा कुठच्या बाजारात मिळत त्या बाजारात खाऊन घ्यावा परत ते, कारण वर्षभर मिळायची नाही. लाल जांब पण आहे तिकडे मस्तपैकी. हे कसे दिलं काकी? वीस रुपयाचे आठ आणि दीडशे रुपये फणस आहे बघ. आता ह्या इली आहे ना वटपौर्णिमा जवळ. ए कोकमा कशी घे? आ कोकमा कशी? कोकमा कोकमा कशी?
दोनशे रुपये
दोनशे रुपये म्हणजे चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलो. आणि घाटी, घाटीवाली आहे का म्हणतात. आपल्याकडचे असतात ते पांढरे असतात, जरा मोठे असतात, लांबडे. ह्या बाजूक फुल झाडं आहेत, फळ झाडं असत. त्या बाजूक थोडासा किराणा मालाचा सामान हा, जो ओमनीमधून इला. आणि फुलझाडा मस्त मस्त ती बघा, वेगवेगळी. इकडे गवती चहाचे पण असत, पेंडी आहेत ते सगळे.
अळवड्याचा.
हो, अळवडे करतात ना, अळवडे करूचा अळू अळू आहे. आणि त्यासाठी की ह्या ते बाबू घे जरा बघूया. भाजी भाजीसाठी वापरतात.
घोटी हे बा असं घोटी.
नाही नाही, <laughs> किती रुपयाचे आहे ते? ते किती रुपये? होय ना.
शूटिंग करतात ते.
<laughs> शूटिंग ते काय ह्या कसे पाती? चायच्या पाती मस्त होता चाय त्याची. आयता पण विकता ह्याचा अननसाचा. किती रुपये ते? हं. लावचे ते तेच विचारते, लावचे ह्याच्यावरचे.
या बाजूक आपल्या उडदाचा आणि कुळदाचा पीठ बघूक मिळत आहे बघा, जा तीनशे रुपये किलो असा, अडीचशे. आणि इकडे बाकी उडीद वगैरे आहेत, त्यानंतर मूग पण असत, चवळी सुद्धा असा, तांदूळ सुद्धा असा. हे कुळीद असत. हे खेचे आमटेचे आहेत की पिटियेचे आहेत? कसे म्हटलं हे? कसे काय रेट आहे तो? ऐंशी रुपये शेर. ह्यो दिसता तो शेर आहे बघा.
मेथी, तांदूळ आणि चना.
या टेबलावर आपल्या एक ना वेगवेगळा बघा इंटरेस्टिंग काय काय बुक मिळाला. एक तर ते भाजलेले शेंगे पॅक करून आणले आहेत, साधारण पन्नास रुपये असू शकता या, असा माका वाटता. काकी ह्या किती रुपये? वीस रुपये. अंदाज चुकलो आपलो, वीस रुपया. मग ह्या वीस रुपये असतला.
जाऊ तेवढा.
हो, हे भाजलेले शेंगे हे काढलेले आहेत फक्त हे शे ह्याच्यातनं फोडलेले आहेत. त्यानंतर कुळीत पीठ आहे, इकडे मसालो असा, चवळी असा, उकडे तांदूळ असत, पेजेक वापरतात ते.
नाचणी लाडू आहेत, मूग लाडू आहेत.
हे बघा. आणि वेगवेगळ्या प्रकारचे लाडू असत, नाचणी, मूग, मेथी, तांदूळ, चना. आणि काकडे कसे आहेत?
काकडे
कसे आहेत ते?
शंभर नाही रे, एक नऊ, एक किलो नव्वद.
एक किलो नव्वद. हे कसे बोललं?
आवळे साठ रुपये अर्धा.
खारात घालूचे आवडे आहेत, खारात पण घालू शकतास किंवा आवळा कॅन्डी करू शकतास, काही करू शकता याचा.
पन्नास रुपये अर्धा.
एवढ्या साईजचे मोठे आवळे आहेत हे बघा, मस्त आवळे आहेत इकडे. यासाठी त्यानंतर भोपळे सुद्धा असत. नारळ कसे?
काजी काजीच्या घर दाखव.
नारळ वीस, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस.
अच्छा, नारळाचे रेट पण काय तेच आहेत. हयते हयते कसे बारके?
ते वीस रुपयाला येतात.
वीस रुपयाचे. बघूया बघूया जरा.
दाखव जरा एक दाखवा, तो छोटो होतो दाखवा.
तुलाही छोटं दाखव नको. हे दाखव, हे दाखव.
<laughs>
हे घे, हे घे.
वीस रुपये एक नारळ. जबरदस्त.
आढळा तो जावचो ना.
<laughs>
लढवक बरं.
हो, ठेव दे त्यांचे, लय बारके आहेत.
हे हाय.
आजी खंय ना आणलं हे? खंय पण घर खंय?
दिलंय मागा तुझ्याकडे दिलंय.
हा
हिवाळ्यात हिवाळ्यात नाही आणलं ना, म्हणजे आमच्या शेजाराकच तू.
एवढा म्हणजे आमच्याकडची शेजाऱ्याची तू.
<laughs>
आम्ही इरणीवरचे. हो.
अ, बाजारात आणता आमच्या विरणीच्या. हे कसे दिलं? पन्नास रुपये लावले ना. हे डाळका म्हणतात एखादी, अ, जे काजीच्या खाली पडलेले असतात ना काजी, ते रोजान जेव्हा येतात तेव्हा असे येतात. हे बघा, ओले काजू नाही आहे पण ते रोजान इलेले असतात ना ते. तर ह्याची भाजी पण करतात आणि भाजी मस्त लागते ह्याची, उसळसारखी होता भाजी, उसळसारखी मस्त लागते ह्याची भाजी. जर कधी इलास ओरसच्या बाजारमध्ये तर खरेदी करा.
हे काय काय म्हणतात आमका माहित नाही, पण ह्या भातात टाकतात. काय त्यांनी काय होता माहिती आहे, पुलाव भातासारखो वास येता. हेका मस्त पुलाव भातासारखोच वास येता. आणि एक जर पत्ती आपण त्या भातामध्ये टाकली ना तर सेम पुलाव भातासारखोच, म्हणजे तुमका वाटतला की बासमती राईसच केलेलो अशा टाईपमध्ये. हे किती रुपये आहे काकी? फक्त दहा रुपये. फांदी अक्की एक तू पत्तो सांगलं ह्यो काय अक्की फांदी
ह्या रे ह्या अख्ख्या जाताना घेऊन जाऊ काय या.
मग घेऊन जाऊया आता ना. हे ह्या आमका ठेवून देशील याक, ठेवून दे आमका याक, आम्ही ह्या करून देतो, पण तुका पैसे देतो आम्ही लगेच.
ठेवून दे आमका, आम्ही येतो हयसून व्हिडिओ हयसून.
वटपौर्णिमा मंगळवारी आहे ना, मंगळवारी असल्यामुळे ही पाना पण इली आहे ती बघा, जी देतात ना प्रत्येकाक वाटतात ती फेरिया मारल्यानंतर, तर ते ह्या पानातनच वाटतात वडाच्या, त्याच्यामुळे ही एक रुपये एक म्हणजे दहा रुपयाची दहा पानं आहेत ही. बाबून आता ती फांदी घेतल्या ना. <laughs> आता पार्ट्याच्या टायमाक चाळीस वाले तांदूळ घ्यायचे आणि <laughs> शंभर वाले आहेत.
पन्नासला पाव.
आणि इकडे व्हायचं, इकडे व्हायचं जरा मस्त काय काय दिसतं अरे. हे किती, हे, हे किती रुपया? ऐंशी रुपये. आता लय ह्या तुमच्याकडे वट वटपौर्णिमा जवळ येली ना, त्याच्यामुळे काय सफरचंद काय म्हणतात एखादा अननस वाढली.
आता फ्रेश त्या वटपौर्णिमा
थांबा बघूया, बघतो जरा, फिरतो वाय जरा मस्तपैकी. इथे कसे दहा दहा रुपये पेवग्याची भाजी. आणि हे हे मोड काढलेलं धान्य आहे, वीस रुपये पेलो. मोड काढलेलं धान्य वीस रुपये पेलो. मस्तच. तीन चार प्रकारची वेगवेगळी धान्य आहे ती बघा. होय. कशी आहे ती?
काका दहा रुपयाला दोन्ही का? पपई बघा केवढी आहे ती, गावठी आहे.
मस्त. दोन तीन बाजारांमध्ये मी बघत होते कुड्याचे शेंगे जे माका दाखवूक मिळाले नाही तुमका, हे पण खारात घालून खातात.
पण मस्त
हे फक्त तुमका पावसात मिळतात, बाकी कधी तुमका मिळत नाही वर्षभर. कुड्याचे शेंगे का म्हणतात. आणि ह्यो एक झाड वनस्पतीचा जो वेल असता ना, त्या वेलीचोच प्रकार आहे ह्यो. हा झाडाचे. तर कुड्याचे शेंगे तुमका कोणाकोणाक माहिती आहेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मिरग आज तरी पाऊस पडलो नाही अजून. आज जर पाऊस पडलो असतो ना तर याला गरम झाला नसता एवढा. सुका मच्छी, इकडे सुकी मच्छी या. कसे आहे ते?
कशी हो?
कसे ते?
हे पन्नासला एक, एकच ना?
पन्नासला एक. महाग झाले. पन्नासला एक नाही तर पन्नासला दोन होते पहिले. पंचवीसाक एक होतो, आता पन पन्नासला एक झालो, डबल रेट झालो.
ओव्याची पाना ह्याची भजी केली जातात, भजी, आणि टेस्टी भजी लागते एकदम. जशी कांदा बटाटा भजी करतात ना त्या टाईपमध्ये पाना ही सगळी पिठात घालून डायरेक्ट तळूक सोडतात आणि मस्त होता भजी याची. आम्ही खातो ओव्याची पाना, ती मस्त लागतं. सावली दिला थोडासा बरा वाटला. इकडे कोंबे विचारू गेलो पण कोंब्याचो रेट लय आहे, आठशे रुपये एक सांगतात आणि बाहेर आम्ही विचारलेलं होते सहाशे रुपये एक, दोनशे रुपयाचा फरक आहे जवळजवळ. आता पुढे बघूया अजून आपल्याला काय मिळतं. आता मच्छी मार्केट अजून मिळाला नाही, मच्छी मार्केट याच्या पुढे. इकडे पण भाजीचं दुकान आहे, फळांचं दुकान आहे बघा. आणि बाजूकच ह्यो हायवे जो दिसता आपल्याक तो. चुरमुरे खारी विरी सगळा असे आहेत का?
भेल भेल
ही ना सुकी भेल. काय घेतं हे?
आता रसगुल्ला आठवत होता अंगणाकडे ते
जुने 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 हा <laughs> शाळेतले बाबून रसगुल्ले बघले आणि शाळेतली आठवण येली.
शाळेतले.
काल पण तसेच मी ते मिरमिरे गोळिये बिळिये दिसलेले माका कडावलच्या बाजारात, श्रीखंडाचे गोळिये बिळिये तीस. हम्म शेंगदाणे वगैरे तिकडे सगळाच. आता आम्ही चलत चलत दिलो ना तिकडे लावलो गाडी, त्या नाक्यावरून असे असे चलत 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 दिलो. हय मच्छी मार्केट असा आणि इथपर्यंत बाजार असा. तर इकडे गाडी पण लागले ते बघा. ह्यो हायवे, ह्यो बाजार पूर्ण एकदम रोड टच आणि ते मच्छी मार्केट. आता मच्छी मार्केटमध्ये आपण जातो आणि तिकडे बघतो काय काय मच्छी इली ती. छोटासा मच्छी मार्केट आपण साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा एक व्यापारी येतात मध्ये. तर इकडे सुद्धा आपण बघूया काय काय मासे इले आहेत ते. हे मुळे आहेत यासाठी कसे आहेत म्हटलं ते शंभर रुपये ना, शंभर रुपये ही डिश अपुरी म्हणजे एक वाटो होतो हे बघ, शंभर रुपये वाटो हा. या बाजू हलवो हा, तांबोशी हा, करली हा, बांगडे असत, कोलंबी हा. कशी आहे ती कोलंबी कशी? हा दोनशे. ही तांबोशी ना ती? हय ती कशी म्हटलं घे, कशी दिली ती? चारशे रुपया. आणि हलवो पाचशे रुपयाने एक, महाग हा हलवो. बांगडे कसे लावले? दोनशे रुपयाचे किती? दोनशेचे आठ, शंभरचे चार बांगडे, पंचवीस रुपये एक बांगडो. काय करूया हॉटेलात जाऊया काय जेव? काळुंद्रा शंभरची पाच. काळुंद्रा स्वस्त वाटली माका बांगड्यापेक्षा पण. हो ती करली कशी मोठी?
मोठी.
तीनशे रुपया. होय, कालवा तीनशे रुपयाची आहे ती बघा, या पिशवीत आहेत ती. आणि या बाजूक पण काळुंद्राच आहे ती बघा.
ही शंभरानं.
ही शंभर आणि वाटो
हो, ह्याचो गोड्यातलो हो.
ह्या खेचा काढून ठेवलं तू. खयच्या माशाचा या?
वागळी ती.
वाघळीचा आता एवढा मोठा असता?
वागळ्याचा काय जाता.
ही मोठी वागळी.
वागळी केवढी जाती बघ.
अरे बाबा माझ्या,
हे शंभर रुपये ना गव्हाशी.
ती कापून झाली, कापून मोकळी केलं ती. किती रुपयावाली होती कापलं?
चारशे रुपये.
मोठी होती.
मटणासारखीच लागतं ना ती.
ह्या गावना नाही, ह्या भेंड गावना नाही काळी.
नाही नाही.
हम्म.
दोनशे रुपयाचे सहज मग.
तू खयच्या खयच्या बाजार करता अजून?
शंभराक पाच.
oras कुडाळ आठवड्यात ना किती चार एक बाजार करतो? चार पाच बाजार. ही काकी आमका कडावलच्या बाजारामध्ये दिसलेली. मानगावचो कधी असता बाजार? मंगळवारी. कुडाळ मानगाव. तर हे बघा, जास्त नाही तर गर्दी आहे म- मच्छी मार्केटमध्ये. मा मच्छी मार्केटमध्ये तुमका व्यापारी कमी आहेत, मासे घेणारे जास्त आहेत. हे मोठी चिंगळा ती बघा. हे कशी लावलं चिंगळा? को कोलंबी पाचशे रुपये वाटो.
पाचशे पाचशे. वाईट वाईट ती वाईट अरे यातली ती.
हा, दर्यातली स्वस्त चिंगळा स्वस्त. तिकडे मोठी सुरमई आहे फक्त, कुर्ले आहेत ताजे.
तर हायवेच्या इकडे मच्छी मार्केटच्या बाजूक आपला एक छोटासा दुकान असा काकांचा, जे malvanच्या मार्केटमध्ये आपण बघितलेलं, त्यांच्याकडे मशरूम मिळतात. जर तुमका कोणाक हवे असतील ना, पिझ्झा वगैरे तुमका काय करूचो असत तर त्याच्यामध्ये हे वापरतात, तर ते मशरूम असतात. ह्यांची किंमत, ह्याची किंमत किती रुपया? पन पन्नास रुपया किंमत.
हॅलो, कॉमेडी कोणती काय आला?
आणि तीन चार दिवस आरामात राहतं ते.
हा.
ह्यांच्या मागच्या डेटप्रमाणेच नाही राहत ते, पण लवकरात लवकर वापरून टाकायचे ते. आठ जून इकडे लिहिलेली आहे तारीख यांची. तर या समोर तुमका मच्छी मार्केट दिसता ना, त्याच्या बाजूकच आहे हा दुकान. कधी येईल तर नक्की खरेदी करा. गरमी एवढी जबरदस्त वाढली आहे ना, एकदा फक्त पाऊस दिला. आज मिरग, आज आठ तारीख आणि आज मिरग, तरी पण पावसानं अजून हजेरी लावल्या नाही. जवळजवळ दुपारपर्यंत थोडंसं तरी पाऊस येऊ होया तर थोडंसं थंडाव वाटलं, नाहीतर जबरदस्त गरम होता. आणि आतमध्ये मी म-, ज्याप्रमाणे माका वाटलेला की गर्दी असली त्याच्यापेक्षा डबल गर्दी होती, जबरदस्त गर्दी. आणि नाक्यावरचोच बाजार असल्यामुळे आजूबाजूचे जे गाव आहेत ना, त्या गावातले सगळे लोक इकडे बाजारासाठी येत असतात. ह्यो तुमका ओरसचो बाजार, सिंधुदुर्ग नगरीमधलो बाजार, हायवेक भरणारो, एन एच सिक्स्टी सिक्स हायवेक भरणारो बाजार तुमका कसो वाटलो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अजून कोणते कोणते व्हिडिओ तुमका बघूक आवडतील ते सुद्धा माका नक्की कमेंटमध्ये सांगा, मी ते सुद्धा व्हिडिओ कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तुमच्या गावात सुद्धा जर आठवडी बाजार भरत असतील तर तुमचं गाव आणि आठवडी बाजार भरणारो वार माका तुम्ही कमेंट करा, मी तो सुद्धा कव्हर करून नक्कीच तुमका दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर ह्यो बाजार तुमका कसं वाटलो नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी नवीन इली असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रे यो नावाचा Instagramवर पेज असा त्याका सुद्धा फॉलो करा. पुन्हा एकदा लवकरच नवीन बाजारात नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.